नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे Maharashtra Education शालार्थ प्रणालीत माहिती अपलोड करा अन्यथा गुन्हा, फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश. या संदर्भामध्ये बातमी असून शिक्षकांना जे शालार्थ ID दिली त्याची तपासणीच्या संदर्भातील ही बातमी आहे. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे शालार्थ प्रणाली संदर्भात मोठी बातमी. काय आहे मोठी बातमी, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी ही महत्वाची आहे, बातमीमध्ये कोणत्या गोष्टीचे स्पष्टीकरण केले आहे, उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर मग करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन केवळ शालार्थ प्रणालीद्वारे अदा केले जाणार आहे. त्यामुळे कोणताही अपवाद न ठेवता सर्व कर्मचाऱ्यांची माहिती या प्रणालीत नोंदवण्याचे आदेश शासनाने दिले आहे. या नव्या आदेशाचे पालन न करणाऱ्या शाळा व्यवस्थापन अधिकाऱ्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी दिले आहेत. नागपूरमधील बोगस शालार्थ ID प्रकरणानंतर शिक्षण विभागात मोठी धांदल उडाली. हजारो रुपये शासनाच्या वेतनाच्या नावाखाली अनधिकृतरित्या उचलल्याचा प्रकार उघडकीस आला. यामुळे शिक्षण आयुक्तांनी सखोल चौकशी केली असून यापुढे प्रत्येक शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांचा शालार्थ ID, नियुक्तीचा आदेश, वैयक्तिक मान्यता व रुजू अहवाल शालार्थ पोर्टलवर अपलोड केलाच पाहिजे असे निर्देश निर्गमित केले आहे. यामुळे शाळा व्यवस्थापन, शिक्षण अधिकारी, उपसंचालक आणि इतर संबंधित अधिकारी यांच्यावर अतिरिक्त जबाबदारी येणार आहे. चुकीची माहिती किंवा अपूर्ण माहिती असल्यास थेट त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार आहे. 30 ऑगस्ट पर्यंत माहिती भरणे अनिवार्य आहे. तर ज्या कर्मचाऱ्यांना 7 जुलै 2025 नंतर वैयक्तिक मान्यता दिली किंवा शालार्थ ID देण्यात आले त्या प्रकरणाची सर्व कागदपत्रे विभागीय शिक्षण संचालक किंवा विभागीय मंडळाचे अध्यक्ष यांच्या स्थलावरून शालार्थ पोर्टलवर अपलोड केले जाणे शालार्थ पोर्टलवर अपलोड करणे अनिवार्य आहे. तसेच 2012 ते 25 दरम्यान ज्या कर्मचाऱ्यांना ID दिले गेले त्या संदर्भातील नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता आदेश, रुजू अहवाल शाळा स्तरावरून 30 ऑगस्ट पर्यंत अपलोड करणे बंधनकारक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.